नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आखाड पार्टी स्पेशल आज आपण बनवतोय मस्त मटका चिकन दम बिर्याणी. तर ही मटका चिकन दम बिर्याणी खूप भारी अशा चवीची, भारी अशा फ्लेवरची बनवून तयार होते. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दोन्ही पद्धतीने आपण बिर्याणी बनवणार आहोत, कारण बिर्याणीचं प्रमाण आपण 1.5 किलो एवढं केलेलं आहे. 1.5 किलोची चिकन दम बिर्याणी एक 9 ते 10 माणसांना आरामात पुरते आणि व्यवस्थित पोटभर खाऊ शकतात. तर इथे 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे. 1.5 किलोपेक्षा थोडंसं जास्त आहे, कारण आहे ना मी चिकन हे करीसाठी सुद्धा एकत्रित करूनच मॅरिनेट करणार आहे. तर हे चिकन स्वच्छ धुवून घेतले, यामध्ये मीठ घातलेलं आहे 1.5 चमचा गच्च भरून आणि 1.5 चमचा आपल्याला हळद पावडर घालायची आहे. तर 1 चमचा इथे धने पावडरसुद्धा घातलेली आहे आणि मिरची पावडर घालायची आपल्याला 1 चमचा. तर मिरची पावडरसुद्धा मी घरीच केलेली घालणार आहे आणि घरगुती साठवणीचा मसालासुद्धा यामध्ये घालणार आहे. मिरची पावडर तुम्ही बघू शकताय 1 चमचा घातली, 1 चमचा घरगुती साठवणीचा मसाला घातलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची. तर आलं लसूण पेस्ट आपण 4 ते 5 चमचे यामध्ये घालणार आहोत. 4 चमचे मी इथे आलं लसूण पेस्ट घातलेले आहे. आणि आता आपल्याला दही घालायचे. तर इथे 1 ते 1.5 वाटी आपल्याला दही लागणार आहे. 1.5 वाटी आपण दही घालत आहोत. जर तुम्ही दही घालणार नसाल चिकन दम बिर्याणीसाठी तर तुम्ही यामध्ये 2 लिंबाचे रस घालू शकता. तर तुम्ही बघू शकताय दही घातले, हे छान मिक्स करून ठेवायचे आपल्याला. दही फ्रेश घ्यायचे, दही आंबट नकोय. आणि ही म्हणजेच आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे, तर हे चिकन जास्तीत जास्त वेळासाठी तुम्हाला जर मॅरिनेट करायचं असेल, जास्तीत जास्त वेळासाठी ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा मग कमीत कमी तुम्ही 1 तासभर हे चिकन मॅरिनेट करून ठेवू शकता. झाकण ठेवून देऊया आणि बिर्याणीचा मसाला करून घेऊया. तर हे बिर्याणीचा मसालासुद्धा आपल्याला मॅरिनेट केलेल्या चिकनमध्ये घालायचा आहे. तर इथे मी तुम्ही बघू शकताय तमालपत्र घेतलेले आहेत 8 ते 10 आणि 25 ते 20 मी इथे लवंग आणि काळी मिरी 25 ते 20 घेतलेले आहेत आणि मसाला इलायची घेतलेली आहेत 4 ते 5 आणि 8 ते 10 ह्या हिरव्या इलायची घेतलेल्या आहेत आणि चक्रफूल आणि दालचिनी हे मी 10-10 ग्रॅम घेतलेले आहे. चक्रफूल आणि दालचिनीचं प्रमाण थोडंसं बिर्याणीच्या मसाल्यामध्ये जास्त ठेवायचं, यामुळे खूप मस्त बिर्याणीचा स्वाद येतो, मसाला खूप भारी बनतो. तर चक्रफूल आणि हे सगळं आपल्याला फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं तव्यावरती, हलकं गरम करून घ्यायचं आणि हे ओबडधोबड असं वाटून घ्यायचं मिक्सरला. तुम्ही बघू शकताय असं आपल्याला वाटून घ्यायचंय, म्हणजे बिर्याणी खूप मस्त बनते या मसाल्याने. आता कांदा तळून घेऊया. तर कांदा मी इथे घेतलेला आहे.
तर हा तळण्यासाठी मी इथे 400 ते 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो एवढा कांदा चिरून घेतलेला आहे आणि हा कांदा आपल्याला कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. तर हाय फ्लेमवरती आधी आपण हा कांदा थोडासा रंग चेंज होईपर्यंत तळून घेऊया आणि थोडासा रंग चेंज झाला की गॅस कमी करायचा किंवा मग बंद करायचा आहे. तर गॅस कमी करून हा कांदा काढून घेतलाय. तुम्ही बघू शकताय खूप मस्त कुरकुरीत असा कांदा तळून घेतलेला आपण या चिकनवरती घातलाय. आणि चिकनमध्ये कांदा घालायच्या आधी मी इथे 4 ते 5 पीस बाजूला काढून ठेवलेत चिकनच्या करीसाठी. आणि हा तयार केलेला बिर्याणीचा मसाला यामध्ये घालायचा आहे. 1 चमचा गच्च भरून आपण यामध्ये मसाला घालणार आहोत. तर खूप मस्त भारी फ्लेवर येतोय असा कांदा या चिकनमध्ये मॅरिनेट करताना घातला की, म्हणजेच मॅरिनेट करण्यासाठी हा कांदा घातला की. तर पुदिना मी अर्धी गड्डी इथे निवडून चिरून स्वच्छ धुवून चिरून ठेवलेला आहे. आणि कोथिंबीर सुद्धा यामध्ये घालायची, मुठभर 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 पुदिना घातलेला आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. हे सगळे मसाले आणि कांदा, बिर्याणीचा मसाला हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे एक तासाभरासाठी कमीत कमी. जास्तीत जास्त तुम्ही रात्रभर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर इथे राईससाठी फोडणी दिलेली आहे. तर खडे मसाले थोडेसे घातलेले आहेत, 3-4 लवंग, 3-4 काळी मिरी, 2 चक्रफूल आणि 2-3 तमालपत्र आणि 2-3 तुकडे दालचिनीचे घातलेले आहेत. इलायची घातलेली आहे, मसाला इलायची 2 आणि आपली साधी हिरवी इलायची सुद्धा 4 घातलेली आहेत. आणि फोडणी दिली आहे आणि हा भिजवलेला राईस घातलाय. राईस तुम्ही रात्रभर सुद्धा भिजवू शकता, म्हणजेच तुम्ही कोणताही लांब दाण्यांचा बासमती राईस घेऊ शकता की बिर्याणी राईस सुद्धा घेऊ शकता. राईस शिजवत असताना आहे ना, राईस मस्त पांढरा शुभ्र दिसण्यासाठी आणि चवीला पण छान होण्यासाठी ना यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, म्हणजे पांढरा शुभ्र राईस बनतो. चवीनुसार मीठ सुद्धा मी राईस शिजताना घातलेला आहे, कारण बिर्याणीचा राईस आपल्याला फिका लागू नये म्हणून. तर बाकीची सगळी तयारी करून घेतली, तुम्ही बघू शकताय. वाटणाचा कांदा मी इथे घेतलेला आहे. वाटणाचा कांदा एक 800 ग्रॅम आपल्याला एवढा कांदा घेतलेला आहे. हे सगळं म्हणजे कांदा टोमॅटोचं परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला दिलेलं आहे. तर राईस आपला शिजलेला आहे. राईस आपल्याला 90% एवढा शिजवायचा आहे, थोडासा कच्चा ठेवायचा आहे, म्हणजे दम देताना हा राईस व्यवस्थित शिजला जातो, जास्त चिकट होत नाही किंवा जास्त फडफडीत सुद्धा होत नाही. तर तुम्ही बघू शकताय कांदा तळून घेतलेला आहे, कांदा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. हा वाटणाचा कांदा आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो तळून परतून घेऊया. तर टोमॅटोचं प्रमाण इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेला आहे. तर अर्धा किलो टोमॅटो आपल्याला लागणार आहे. जास्त टोमॅटो घ्यायचा नाहीये, जास्त टोमॅटो घेतला की बिर्याणी आंबट होते चवीला. तर तुम्ही बघू शकताय बिर्याणीचं जे म्हणजे कांदा तळलेलं जे तेल होतं तर त्याच तेलामध्ये आपण हे सगळं परतून घेणार आहोत. आणि टोमॅटो आपण परतत असताना थोडंसं मीठ घातले म्हणजे हा टोमॅटो पटकन मऊ होतो.
आणि तुम्ही बघू शकताय का टोमॅटो चांगला मऊ झालाय. आता आपण काढून घेऊया. आणि हे वाटणाचं आपलं साहित्य थंड करून घ्यायचं आणि मग वाटून घ्यायचे. आणि यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्टसुद्धा घालायची. आलं लसूण पेस्ट नसेल तर तुम्ही लसूण आणि आलंचं घेऊ शकता. आलं लसणाच्या 2 गड्ड्या आणि आलं 2 ते 2.5 इंच तुम्ही घेऊ शकता. तुम्ही बघू शकता इथे हे वाटणाचं साहित्य थंड व्हायला ठेवून दिले आणि लसूण पेस्ट आणि वाटणाचं साहित्य हे वाटून घेतलेलं आहे. असं वाटून घ्यायचं आणि आता आपण ग्रेव्हीला फोडणी देऊया. तर तेल 3 पळी घातलेलं आहे आणि यामध्ये हे वाटण घातले. हे वाटण चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचे, परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तेल सुटेपर्यंत वाटण चांगलं परतून घ्यायचे. वाटणाला छान असं तेल सुटलं पाहिजे तेव्हा आपल्याला मसाले घालायचे. तर तेल सुटलेलं आहे, मसाले घालूया. मसाल्यांमध्ये मिरची पावडर घातलेली आहे 1 चमचा, 1 चमचा घरगुती साठवणीचा मसाला घातलाय आणि आपण बनवलेला हा बिर्याणीचा मसाला सुद्धा 1 चमचा घालायचा आहे आणि छान परतून घेऊया. यामध्ये आपली हळद घालायची राहून गेली आहे. पाव चमचा एवढी आपण हळद यामध्ये घातलेली आहे. पाव चमचा अर्धा चमचा तुम्ही घालू शकता. तर तुम्ही बघू शकताय हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हे चिकन मॅरिनेट केलेलं यामध्ये घालायचं आहे. तर मी हे चिकन रात्रभरासाठी मॅरिनेट करून ठेवलं होतं आणि हे सकाळी करायला घेतले. तर असं रात्रभरासाठी मॅरिनेट करून ठेवलं चिकन की शिजायला सुद्धा खूप पटकन शिजतं आणि ना या चिकनमध्ये खूप मस्त मसाल्यांचा फ्लेवर येतो आणि खूप छान मुरलं जातं चिकन. तर थोडंसं चवीनुसार मीठ घातले आणि मिक्सरचं भांडं आणि कढई धुवून आपण पाणी घातलेलं आहे. तर 1 वाटी एवढं पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी ग्रेव्हीला घालायचं नाहीये, मग उकळत बसावं लागतं. तर चिकन शिजेपर्यंत आपल्याला 2-3 वेळा याला चेक करायचे, कारण मसाला हे वाटण खाली लागू शकतं, चिकन खाली लागू शकतं पातेल्याला, म्हणून आपण 2-3 वेळा चेक करून हे चिकन शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय आता शेवटचं मी हे चेक करते तर चिकन चांगलं शिजलेलं आहे, मस्त तर्री आलेली आहे. तर आता आपल्याला ह्या मातीच्या भांड्यामध्ये हे चिकनला म्हणजे चिकनची ही दम बिर्याणी आहे तर याला दम द्यायचा आहे. तर साजूक तूप घातलेलं आहे यामध्ये, थोडंसं भांडं आधी गरम करून घेतलं होतं आणि मग यामध्ये साजूक तूप घातले, सगळीकडे पसरवून घेतले आणि हे शिजवलेलं चिकन आपलं यामध्ये घालायचं आहे. चिकन किंचित आपल्याला म्हणजे 10 ते एक 5 ते 10% आपल्याला कच्चं ठेवायचं आहे, म्हणजे हे दम देताना व्यवस्थित शिजलं जातं, खूप गाळ बनत नाही, गाळ होत नाही. तर चिकनची लेअर घातलेली आहे यामध्ये आणि पुदिना सुद्धा बारीक चिरलेला घातला आहे, कोथिंबीर घातली आहे, कांदा घातलेला आहे तळलेला, कुरकुरीत तळलेला कांदा घातलाय. मस्त फ्लेवर आपल्या या राईसवरती येतो, म्हणजेच राईसमध्ये फ्लेवर येतो चिकनचा किंवा यामध्ये घातलेल्या कांद्याचा, पुदिन्याचा आणि कोथिंबीरीचा. यामध्ये आपण केवडा इसेन्स घालणार आहोत. तर हा राईसची लेअर घातल्याच्या नंतर आपण यामध्ये हे केवडा इसेन्सचं पाणी घालतोय आणि यावरती साजूक तूप सुद्धा घातलेलं आहे.
थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना घातलाय. आता याला आपण सील करणार आहोत. तर गव्हाची कणिक मी इथे करून घेतलेली आहे आणि या कणकेनेच आपण याला सील करणार आहोत. ही छोटीशी वाटी याच्यावरती ठेवायची आणि यामध्ये हा जळता कोळसा घालायचा आहे. जळता कोळसा आपण धुरी देण्यासाठी म्हणजेच मस्त असा या चिकन दम बिर्याणीला स्मोकी फ्लेवर येण्यासाठी आपण हे केलेला आहे. तुम्ही बघू शकताय मस्त झाकण ठेवले आणि मस्त याचा स्मोकी फ्लेवर आता या बिर्याणीमध्ये खूप छान उतरला जाईल आणि बिर्याणी चवीला भारी अशी लागेल, खूपच मस्त. तर आता आपण दम देण्यासाठी 5 मिनिटासाठी 4 ते 5 मिनिटं लो फ्लेमवरती या भांड्याला गरम करून घेतले आणि परत लो फ्लेमवरतीच तव्यावरती ही बिर्याणी 10 मिनिटासाठी दम देण्यासाठी ठेवून दिली. बाकीची बिर्याणीसुद्धा मी पातेल्यामध्ये दम देण्यासाठी ठेवून दिलेली आहे. तर मी असं का केले तर मातीच्या भांड्याची चवसुद्धा मला पाहायची होती आणि तुम्हाला सुद्धा दाखवायचं होतं, म्हणून मी असं दोन वेगळीकडे मी दम दिलेला आहे. तर एकूण आपले 15 मिनिटं झालेले आहेत आणि आपण 15 मिनिटांनी हे उघडून बघितले. तुम्ही बघू शकताय काय मस्त सुगंध दरवळतोय घरामध्ये आणि खूपच मस्त भारी भन्नाट अशा चवीची मटका दम बिर्याणी बनवून तयार झाली आहे. दोन्हीकडे आपली ही दम बिर्याणी आपण दम देण्यासाठी ठेवून दिली होती बिर्याणी, तर दोन्ही बिर्याणी आपली बनवून तयार झाली. एक 15 ते 17 मिनिटांनी बघू शकताय मी खोललेलं आहे आणि मस्त भारी अशा चवीची, भारी अशा फ्लेवरची, मस्त फ्लेवरफुल ज्यूसी अशी बिर्याणी बनवून तयार झाली. राईस अजिबात कोरडा होत नाही या पद्धतीने बिर्याणी केली की. आणि हे सगळं साहित्य आहे तर या प्रमाणामध्ये तुम्ही साहित्य घेऊन तुम्ही सुद्धा नक्की ही बिर्याणी बनवून पहा. अजिबात तुमची बिर्याणी कोरडी होणार नाही, राईस कच्चा राहणार नाही किंवा चिकन कच्चं राहणार नाही. या पद्धतीने नक्की ही दम बिर्याणी बनवून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.